नमस्कार मंडळी, नमस्कार. आजचा विषय घरातीलच व्यक्ती स्वार्थी,घातक, कारस्थानं करून गैरफायदा घेणारी आणि नात्यामध्ये तेढ निर्माण करून नात्या नात्यामध्ये दुरावा निर्माण करणारी असतील तर? नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या मागच्या एका व्हिडिओज आपल्या एका व्ह्युअरनी प्रश्न विचारलाय. तसा तर हा प्रश्न प्रत्येक घराघरातला आहेच, तेव्हा त्यांच्या कमेंटचा आदर करत सर्वांसाठी हा व्हिडिओ. बऱ्याच घरात असं असतं की सगळे एकत्र राहतात. जरी नोकरीनिमित्त वेगवेगळे राहत असले, वेगवेगळ्या ठिकाणी राहत असले तरी सुद्धा सगळे व्यवहार एकत्र असतात. सर्वांची मिळकत एकत्र कुटुंबासाठी वापरायची असं गृहीत असतं. सणावारासाठी सगळे एकत्र येतात. तरी सुद्धा घरातली काही माणसं छुप्या पद्धतीनं आपल्यापुरतं बघू लागतात. आपल्या मुलांसाठी पैसा, सोनं, कपडे साठवू लागतात. एकत्र असताना करणाऱ्याचा खूप गैरफायदा घेतात. आपापला स्वार्थ साधून घेऊन करणाऱ्याबद्दलच नातेवाईकांच्या मनात गैरसमज पसरवत राहतात. आमचं काही करतात का ते? आम्हाला बघतच नाहीत. दोघं नोकरीला आहेत, त्यांना इतका पगार आहे, आम्हाला किंमत तरी देतात का? पैशाची ना घमेंड आहे यांना घमेंड, आणि तिला माहेरचा माज आहे. हिला नुसतं आपल्या भातावर डाळ ओढावी म्हणती, आणि माहेरची येऊ दे की कशी पालती प पडून करते बघा असं. आणि बरंच काही करणाऱ्या व्यक्तीला खूप वाईट वाटेल असं बोलतात. काही घरात जावा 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 नंदा अधिकच भांडणं लावतात. आपण घरासाठी भावासाठी एवढं करतो तरी आपल्यालाच दोष देतात. मग घरात धुसफूस सुरू होते, भांड्याला भांडं लागू लागतं, आवाज घराबाहेर जातो आणि मग आवाज घराबाहेर गेला की बाहेरचे आत डोकावून अधिकच कान भरतात आणि संबंध विकोपाला जातात. एकानंच राब राब राबायचं आणि इतरांनी त्याचा गैरफायदा करून घेऊन दोष मात्र त्यालाच द्यायचा. त्यामुळं अशा करणाऱ्या व्यक्तींच्या खूप जिव्हारी लागतं आणि मग घरं वेगळी होतात, मनं वेगळी होतात. खरं तर नात्यात सगळ्यांनी एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे, प्रेम दिलं पाहिजे, आदर दिला पाहिजे, समानता असली पाहिजे. सांभाळून घेण्याचा डिव्हाइन टच प्रत्येकानं द्यायला हवा. तुम्हाला काय वाटतं? पण कित्येक घरात हे असं होत नाही. तर नेमकं कसं असावं, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत नक्की कळवा. शिवाय असं होऊ नये म्हणून नेमकं काय करावं बरं, हे सुद्धा नक्की कळवा. शेवटी व्यक्ती तितक्या प्रकृती असं म्हणतात आणि खरोखरी मातीच्या चुली म्हणतात. यासाठीचा आपल्या कमेंटचा एक डिव्हाइन टच कमेंटमधून नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.